विश्वनाथ वये हो मी रोजंदारीची स्त्री दीक्षिकाशी शाळेवर मला नेमण्यात आलेले आहे आणि त्या शाळेवर गेल्या मी दोन तीन महिन्यापासून काम करते तिथल्या मुख्याध्यापकांनी मला काही गोष्टीविषयी विरोध करून आणि मला असलेच शब्द वापरले आहेत आणि वा मानसिक त्रास दिलेला आहे रात्री अपरात्री मला त्यांनी कॉल केलेला आहे कॉलचाही पुरावा आहे माझ्याकडं आणि रात्री मद्यपान करून मला बोलवायचा प्रयत्न केला विनाकारण बोलण्याचा प्रयत्न केला पोरींशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि काही गोष्टींवरनं मला त्यांनी मानसिक त्रास दिला आहे आणि जातीवाचक शब्द पण बोलले आहे असले शब्दांनी माझा अपमान केला आहे या प्रकारे मी त्या त्या शाळेवरनं निघून आलेले आहे आणि इथे इथं ऑफिसचा मी लेखीपत्र पत्र दिलेलं आहे गेल्या सहा दिवसापासून त्या लेखी पत्राचा मला कोणत्याही प्रकारे योग्य तो पुरावा दिलेला नाही आहे आणि मी शाळा सोडून आलेली आहे जोपर्यंत मला ऑफिसवरन काही गोष्टीचा पुरावा भेटत नाही तोपर्यंत मी त्या शाळेवर हजर होणार नाही मी संजय सिताराम कडे माझे बेळसे गाव आहेत मी ग्रामस्थ आहे शासकीय आश्रमशाळा अंबोबाडा बेळसे येथे रोजंदारीचे जे शिक्षिका आहेत किंवा रोजंदारीचे जे सहभागी आहेत त्याच्या त्यांच्यावरती मुख्याध्यापक बच्चावश हे नेहमी रोजंदारी असल्यामुळे दबावाखाली वागवतात त्यांच्यावरती दबाव टाकतात त्यांना धमक्या देतात आज आमच्याकडं आम्ही प्रकल्प कळवण येथे खूप वेळा तक्रार केली पण कोणीही ऐकून घेतली नाही आज आम्ही पुराव्या दिवशी अर्ज दिलेला आहे जर दोन दिवसामध्ये त्या मुख्याध्यापकाला त्या शाळेवरतून काढलं नाही ते याचे परिणाम वाईट